आमचं तसं गेल्या वर्षीच ठरलं होतं की छत्रपती शाहू महाराजांनी धनगर आणि मराठा ह्या जाती ह्या वॉरियर आहेत आणि त्यांच्यामध्ये विवाह संबंध व्हावेत ह्यासाठी पुढाकार घेतला. ही गोष्ट मी सांगतो एकोणीसशे पंचवीसची का चोवीसची चोवीसची.
हा चोवीस.
आणि शंभर लग्न शाहू महाराज हे असे लावणार होते. ती लग्न पार सुद्धा पडली. म्हणजे आजच्या महाराष्ट्रात आत्ताच्या विद्यमान सामाजिक परिस्थितीमध्ये हे एक मोठंच आश्चर्य वाटेल. पण शाहू महाराज हे अनेक अर्थाने का विजनरी होते, होळकर हे अनेक अर्थाने का विजनरी होते हे आत्ता आपल्याला समजतं आहे. त्याबद्दल मी आत्ताचे विद्यमान शाहू महाराज यांची पण मुलाखत केली, जयसिंगराव पवार यांची मुलाखत केली. आमचं आणि होळकरांचं असं ठरलं होतं की आपण इंदोरलाच जाऊ, ते जे कुटुंब आहे त्या कुटुंबांशी संवाद साधला पाहिजे की जिथे धनगर आणि मराठा यांची विवाह जाणीवपूर्वक घडवून आणले गेले आणि पुढाकार तसा शाहू महाराजांचा होता.
नाही, ह्या ही जी गोष्ट आहे ही खरी आहे.
हम्म.
शाहू महाराज आणि तुकोजीराव महाराज तृतीय थर्ड, ज्यांचा आता रायगडच्या या प्रकरणामध्ये सुद्धा उल्लेख होतो, या दोघांनी मिळून म्युच्युअली ते ठरवलेलं आहे.
हम्म.
आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सयाजीराव गायकवाड सुद्धा होते. आता ह्याच्यात एक इंटरेस्टिंग फॅक्ट ही महाराष्ट्राला सुद्धा माहिती नाही, मला आपल्याला सांगायची आहे की सयाजीराव गायकवाडांना सुद्धा आपण विजनरी राजा म्हणून आपण पाहतो, त्यांचे जे रिफॉर्म्स होते त्याच्याबद्दल बोलतो, पण आपल्याला हे माहिती नाहीये की सयाजीराव गायकवाडांना बडोद्याच्या गादीवर येण्यासाठी आमच्याच होळकर घराण्यातले तुकोजीराव जे सेकंड होते, द्वितीय, तुकोजीराव होळकर द्वितीय, यांनी पुढाकार घेतला होता.
हम्म. हम्म. हम्म.
बडोद्याची गादी खालसा करायचा इंग्रजांचा प्लॅन होता. त्यावेळेला तुकोजीराव सेकंड यांनी पुढाकार घेऊन सयाजीराव गायकवाडांना जमनाबाई महाराणी साहेब ज्या होत्या त्यांच्या मार्फत सयाजीराव गायकवाडांना तिथं गादीवर घ्यायला लावलं. त्याच्यानंतर आपले होळकर स्टेटचे जे दिवाण होते टी माधवराव नावाचे, ते हा टी माधवरावांना होळकर संस्थानामधून बडोद्याला पाठवलं.
हो, ते म्हणजे दाक्षिणात्य होते.
का तर बडोदा संस्थानाची सगळी व्यवस्था लावून द्यावी म्हणून.
हम्म. हम्म.
आणि सयाजीराव गायकवाडांना तिथं सगळा त्यांचा सेटअप लावून दिला. सयाजीराव गायकवाड ज्यावेळेला अठराशे सत्याहत्तर मध्ये तुकोजीरावांना भेटले त्यावेळेला त्यांचं वाक्य आहे की तुमचे आमच्यावर झालेले उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही.
हम्म.
म्हणजे हे कोऑर्डिनेशन ह्या सगळ्या घराण्यांमध्ये होतं.
हम्म.
आणि नंतर तीच तेच नातेसंबंध शाहू महाराज कोल्हापूरचे आणि तुकोजीराव थर्ड यांचे राहिले.
हम्म.
तुकोजीराव थर्ड आणि शाहू महाराजांनी एकत्रित बसून ठरवलं की हे धनगर आणि मराठा या दोन्ही क्षत्रिय जमाती आहेत.
हम्म.
शिवरायांच्या काळापासून या जमाती सोबत राहून यांनी स्वराज्य निर्मिती केली. ह्याचं एक उत्तम उदाहरण त्या काळातलं जर द्यायचं असेल तर ज्यावेळेला अफजल खान महाराष्ट्रावर चालून आला त्यावेळेला फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यावर त्यानं म्हणजे हमला केला आणि बजाजी राजे जे नाईक निंबाळकर होते त्यांच्यावर तो सूड घ्यायच्या नादात होता. त्यावेळेला त्याला वाचवण्यासाठी म्हणजे बजाजीरावांना वाचवण्यासाठी जिजामासाहेबांनी नाईकजी राजे पांढरेंना सांगितलं. आता हे नाईकजी राजे पांढरे कोण? मोठे सरदार होते, पण हे धनगर समाजाचे आहेत नाईकजी राजे पांढरे. आणि ह्याच पांढरे घराण्याचं नंतर बडोदा संस्थानामध्ये पण मोठं योगदान आहे. तर सांगण्याचा हेतू हा आहे की मराठा आणि धनगर या दोन्ही क्षत्रिय जमाती ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये इथल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये इतिहासामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे.
हम्म.
धनाजी संताजी आपण म्हणतो, पण या दोघांच्या बरोबर नेमाजी शिंदे सुद्धा होते, ते सुद्धा धनगर समाजातून येतात, ज्यांनी नर्मदा ओलांडून मुघलांवर स्वाऱ्या ताराराणी साहेबांच्या वेळेला केलेल्या होत्या. मग ही परंपरा असल्यामुळं शाहू महाराज आणि तुकोजीराव महाराजांनी एकत्रितपणे ठरवलं की ह्या दोन्ही समाजामध्ये जो बेटी व्यवहार व्हायला पाहिजे तो आतापर्यंत घडून आलेला नाही, तर तो झाल्यानंतर या दोन्ही जमाती पुन्हा एकत्र येतील आणि आजच्या ह्या इंग्रजांच्या वातावरणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला कुठेतरी सगळ्यांना एकत्र येता येईल, आणि म्हणून या लग्नांची सुरुवात झाली.
संकल्पना.
बरं, आता ह्याला फक्त या दोन्ही घराण्यांचीच मान्यता होती असं नाही, तर शंकराचार्य, करवीर पीठाचे जे शंकराचार्य होते आणि दक्षिणेतले एक I think Kanchi Kamakoti तिथले जे शंकराचार्य होते, ह्यांनी सुद्धा ह्याला एन्डॉर्स केलेलं आहे की हे जे मराठा आणि धनगर कम्युनिटीज आहेत या दोन्ही क्षत्रिय जमाती आहेत, ह्यांच्यात विवाह होणं हे नैसर्गिक आहे. या दोन्ही जमातींनी इतिहासामध्ये मोलाचं योगदान, त्याचंही पत्र आपल्याकडे उपलब्ध आहे.
हम्म.
अशा पद्धतीची ही व्यवस्था त्यावेळेला होती.
पहिलं लग्न केव्हा झालं?
पहिलं लग्न शाहू महाराजांनीच ठरवलं की त्यांच्या ज्या जनक घराण्यातल्या म्हणजे कागलकर घाडगे ज्युनियर ब्रांच मधल्या चंद्रप्रभा नावाच्या चंद्रप्रभा घाडगे ज्या होत्या त्यांचा विवाह तुकोजीराव महाराजांच्या मुलाबरोबर म्हणजे महाराजा यशवंतराव होळकरांच्या बरोबर तो ठरवला.
हम्म.
तो पहिला विवाह.
हम्म.
त्यांचं नंतर नामकरण संयोगिता महाराणी साहेब झालं इंदोरला आल्यानंतर. हा पहिला विवाह एकोणीसशे चोवीस ला झाला. ज्या वेळेला विवाह झाला त्यावेळेला शाहू महाराजांचं निधन झालेलं होतं.
हम्म.
तुकोजीराव महाराज होते त्यावेळेला, तोही मोठा थाटात विवाह सोहळा झाला, सगळे भारतभरातले राजे रजवाडे तिथं आलेले होते. त्याच्यानंतर दुसरा विवाह झाला आमच्या आजोबांचा, कोल्हापूरच्या राजवाड्यामध्ये झाला. त्यावेळेला शहाजी राजे जुने ऋणानुबंध होते एकदम चांगले. ज्यावेळेला शहाजी महाराजांना अडचण होती त्यावेळेला आमच्या घराण्याने मदत केलेली होती. ज्यावेळेला ते देवासला होते त्यावेळेला त्यांचं येणं जाणं असायचं. म्हणजे हे ऋणानुबंध पाहता माझ्या आजोबांचं लग्न कुणाबरोबर झालं तर संताजी घोरपडेंच्या घराण्यामध्ये. आता आपण छावा चित्रपट इतक्यात पाहिला, त्याच्यामध्ये म्हाळोजी घोरपडे जे धारातीर्थी पडले संगमेश्वरच्या लढाईमध्ये, त्या म्हाळोजी घोरपडेंच्या कुटुंबातून माझ्या आजी आहेत, गजेंद्रगडचं घराणं.
हम्म.
तो विवाह झाला तो कोल्हापूरच्या पॅलेसमध्ये झाला. एकमेव विवाह जो भोसले फॅमिली इतर तिथं जर कुठला झाला असेल तर तो हा विवाह होता.
हम्म.
त्याच्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जी आझाद हिंद सेना होती त्या आझाद हिंद सेनेचे जे कमांडर इन चीफ होते, भोसले आडनाव होतं त्यांचं, त्यांच्या मुलीचा विवाह सुद्धा इंदोरचे जे सरदार मतकर होते त्यावेळेला फायनान्स मिनिस्टर होते, त्यांच्या मुलाला त्यांची मुलगी दिलेली आहे, उषा मामी आम्ही त्यांना म्हणतो मतकर कुटुंबामध्ये.
तो विवाह झालेला आहे. त्याच्यानंतर आपण महाराजा यशवंतराव होळकरांचे जे मामा होते त्यांचं कृष्णराव गावडे नाव होतं. त्या गावडे कुटुंबामध्ये सुद्धा आपल्या कोल्हापूरजवळ निप्पाणी संस्थान आहे, त्या निप्पाणकरांची एक मुलगी त्या गावडे घराण्यात दिलेली आहे. असे अनेक उदाहरण आहेत, अनेक आपल्याला हे घेता येतील.
आणि मग धनगर समुदायातल्या मुली मराठ्यांना दिल्या असं असं किती आहे?
धनगर समाजातल्या माझ्या स्वतःच्या आत्या त्या बडोद्याला राजे शिर्के कुटुंबामध्ये दिलेल्या आहेत.
हे केव्हाचं लग्न आहे?
हे लग्न साधारण एटीन सॉरी नाईन्टीन एटी एटच्या आसपास आहे. हो, रिसेंट रिसेंट आहे.
आत्ताच आहे, तीस एक वर्षापूर्वीचं लग्न. ओके
हो. आणि असे म्हणजे आमच्या एक आत्या राजे पांढरे घराण्यात सुद्धा बडोद्याला दिलेले आहेत.
ओके.
आता राजे पांढरे घराणं आणि बडोद्याचं गायकवाड घराणं ह्या दोघांची बडोद्याची गादी अर्धी अर्धी आहे. तुम्ही बडोद्याचा इतिहास जर बघितला तर अर्ध्या गादीचा मान हा राजे पांढरेंचा आहे आणि अर्ध्या गादीचा मान हा गायकवाडांचा आहे.
हम्म हम्म हम्म
नंतर गायकवाड थोडे जास्त इन्फ्लुएन्शियल झाल्यामुळे मग ते हे झालं. पण आजही बडोदा दरबारामध्ये उजव्या हाताला बैठकीचा पहिला मान हा राजे पांढरे घराण्याचा आहे.
हम्म
म्हणजे हे धनगर आणि मराठा या दोन कम्युनिटीज मधले संबंध आहेत जुन्या काळापासूनचे.
हम्म. आता फक्त मला शेवटचा मुद्दा तुम्हाला विचारायचा की आता जेव्हा या कुत्र्याबद्दलचा वाद निर्माण झालाय तेव्हा आत्ताची तुमची भूमिका काय?
कुत्र्याबद्दलचा वाद जो निर्माण झाला ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की मी ह्याच्यामध्ये बोलण्याचा एवढाच माझा हेतू होता की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण नाही झाली पाहिजे. हे जे काय बॉन्डिंग आहे दोन्ही समाजांमधलं या महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्याच समाजामधलं, आपण मी आता धनगर मराठा सांगितलं तसं वंजारी समाजाबरोबर सुद्धा आमचे वैवाहिक संबंध जरी नसले तरी आमचे संबंध आहेत. नगर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये येवल्यामध्ये जिथून छगन भुजबळ साहेब आमदार आहेत नांदगाव मतदारसंघामधून, तिथं यशवंत पाटील नावाचे एक हे होते येवल्यामधून आमदार होते.
नांदगाव नाही, नांदगाव हम्म. येवल्यामध्ये मी पण नांदगाव म्हणालो. हम्म.
त्यांचं मूळ आडनाव बोडके, वंजारी समाजातून ते येतात.
हम्म.
पण त्यांना पाटील आडनाव ते का लावतात तर त्यांना ती पाटीलकी होळकरांनी दिलेली आहे. म्हणजे ही त्यावेळची लोक, मी सकाळी सुद्धा हेच बोलताना सांगितलं की त्यावेळची लोक कर्तृत्व बघून जबाबदारी देत होती, जात बघून नाही. सगळ्या जाती धर्माच्या कर्तृत्ववान लोकांना सोबत घेतलेलं होतं. होळकर घराण्याच्या आर्मीचे हेड डफळे होते. मग असं कसं असू शकतं?
हम्म.
कदम बांडेंच्या कुटुंबातून जिथनं मल्हारराव होळकरांच्या करिअरची सुरुवात झाली, नंतरच्या काळामध्ये कदम बांडे कुटुंबाला होळकर घराण्याकडनं सरदारकी होती. हे सगळं जे कॉर्डिनेशन आहे हे हेच सांगतं की आपला महाराष्ट्र हा नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा राहिलेला आहे, सगळ्या जातीपातींना सोबत घेऊन जाणारा राहिलेला आहे. मग आता क्षुल्लक राजकारणासाठी ही जर सामाजिक वीण विस्कटत असेल तर ती नाही झाली पाहिजे. आता राहिला विषय आपला वाघ्याचा, तर शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये वाघ्या नावाचा कुत्रा होता किंवा नव्हता हे माझं हा माझा सब्जेक्ट नाहीये.
हम्म.
तो इतिहास अभ्यासकांनी ठरवावं, त्याच्यावर दोन्ही पक्ष जे एकमेकाच्या विरोधात समर्थनात बोलतायत त्यांना एकत्र बसवावं, शासनाने एक कमिटी नेमावी आणि त्या दोघांच्या चर्चेअंती पुरावे पाहिल्यानंतर जे काय फॅक्ट समोर येतील त्या हिशोबानं त्यांनी ते ठरवावं. आता होळकरांचा संबंध कसा येतो वाघ्याच्या स्मारकासंदर्भात, तर मी मगाशी जसं आपल्याला सांगितलं की ज्या वेळेला रायगडच्या स्मारक म्हणजे त्या समाधी संदर्भात जी लोक काम करत होते त्यांना निधीची कमतरता पडली, त्यावेळेला ते होळकरांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शिवसमाधीचं काम करतोय आणि त्याच्यासाठी आम्हाला निधी कमी पडतोय, तो निधी आपण उपलब्ध करून द्यावा. आणि त्यावेळेला तो महाराजा तुकोजीराव होळकरांनी तो निधी उपलब्ध करून दिला आणि मग त्या माध्यमातून उर्वरित काम ते पूर्ण झालं. मग आमची भूमिका काय आहे की होळकरांचं जे नाव आहे त्या समाधीसाठी जे त्यांनी दिलेलं योगदान आहे ते तुम्ही कोणी नाकारू शकत नाही आणि ते नाकारलं जाऊ नये. समाजाची सुद्धा, धनगर समाजाची हीच भावना आहे की होळकर घराण्याने जर त्या शिवसमाधीसाठी दिलं असेल तर जे लोक त्याला विरोध करतायत त्यांचा नेमका विरोध कशाला आहे? वाघ्याला विरोध आहे की होळकरांनी तिथं निधी दिला म्हणून या गोष्टीला विरोध आहे?
हम्म.
जर होळकरांना विरोध नसेल, होळकरांनी जे शिवसमाधीसाठी काम केलं त्याला विरोध नसेल तर समाजाला अडचण असायचं काय कारण नाहीये. पण होळकरांचा द्वेष म्हणून जर कोण वाघ्यावर बोलत असेल तर ते मान्य नाहीये समाजाला आणि हे स्पष्ट व्हावं. ह्याच बाबतीमध्ये काल संभाजीराजेंनी सुद्धा सांगितलं की आम्हाला तुकोजीराव महाराजांच्या योगदानाबद्दल अडचण नाहीये. मग अशी परिस्थिती असताना काही संघटना, कारण समाजाची भावना त्या वाघ्याच्या स्मारकाशी जुडलेली आहे, पण काही संघटना ज्या आम्ही पुतळा काढून टाकू, आम्ही तो पुतळा उद्ध्वस्त करू हे बोलतात, या संघटना नेमक्या कोण आहेत, त्यांना काय अथॉरिटी आहे? नाही.
तुमच्या बोलण्यात लक्षात असं आलं, तुमचं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्या संदर्भामध्ये इतिहासकारांनी निवाडा द्यावा, बरोबर?
हम्म. इतिहासकारांनी दोन्ही बाजूच्या, कारण आमच्या समाजाच्या भावना त्या वाघ्याशी जुडलेल्या आहेत, त्या दिशेनं काही लोक पुरावे मांडतायत, मग दोन्ही बाजू समजून घ्याव्यात, वन साइडेड निर्णय नको, दोन्ही बाजूंना समोर बसवा, दोघांचे ओपिनियन.
अर्थात.
आणि माझी एक विनंती आहे शासनाला की ह्याच्यामध्ये पॉलिटिक्सशी संबंधित कुठलाही व्यक्ती त्या समितीवर नको, कारण पॉलिटिशियन्सचा आणि इतिहासाचा काही संबंध नाहीये.
ठीक
इतिहासकारांना टेक्निकली तिथं बसवा, त्यांच्याकडनं पुरावे घ्या आणि त्या पुराव्याच्या आधारावर ज्या फॅक्ट समोर येतील त्याच्यावर तुम्ही वाघ्याचं ठरवा.
ठीक आहे
होळकरांचा जो विषय आहे त्याच्याबद्दल कुणाला डाऊट असायचं कारण नाही की त्यांनी शिवसमाधीसाठी निधी दिलाय. मग होळकरांचं नाव तिथनं काढावं ह्याच्यापेक्षा होळकरांच्या नावाला आपल्याला तिथं कशा पद्धतीनं चांगलं मांडता येईल, त्यांच्या म्हणजे त्यांनी जे शिवछत्रपतींच्या बद्दल दाखवलेली आस्था आहे ती लोकांपर्यंत कशी पोचेल, ह्याच्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर आपण बोललो.
ठीक आहे. म्हणजे तुमचं ठीक आहे, त्यांचं म्हणणं आता स्पष्ट झालं.
हा,
त्यांचं असं मत आहे की इतिहासकारांनी ठरवावा दोन्ही बाजूच्या, अर्थात पुन्हा दोन्ही बाजूच्या इतिहासकाराचं त्याच्यावरती एकमत होईल का हा खरा प्रश्न आहे. पण एक साधा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये ऐतिहासिक संदर्भ शोधून शोधून पुन्हा हे जे तणाव निर्माण केले जात आहेत त्यातनं कोणाला काय साध्य करायचं, तुम्हाला काय वाटतं? होळकरांच्या या मुलाखतीवरती तुमचे जे काही महत्त्वाचे विषय असतील, मुद्दे असतील ते या कमेंट बॉक्समध्ये टाका. त्यांना असं वाटतंय की सामाजिक सौहार्द जो महाराष्ट्राचा आहे तो टिकायला हवा. सतत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होणं हे महाराष्ट्रासारख्या राज्यासाठी काही फारसं चांगलं नाही आहे. त्याबद्दल पण तुमचं मत असेल ते व्यक्त करा. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.